आता मीही जातो.
आणि म्हणूनच तुझ्या बापानं आत्महत्या केली.
आज यशवंत जामकर याच्या शेतात आपण एकत्र झालो आहोत त्याच्या स्वप्नांसाठी. यशवंता राब राब राबला या शेतात, आपल्या रक्ताचं पाणी करून आपला संसार त्यांना या शेतीत फुलवला. या काळ्या मातीवर खूप खूप प्रेम केलं त्यानं. त्याचं एक स्वप्न होतं की गावातल्या प्रत्येक तरुण माणसाला रोजगार मिळाला पाहिजे,
आपल्याला काय करायचं?
स्थानिक उद्योगधंदे या शेतीसोबत निर्माण झाले पाहिजे. म्हणून त्यानं ही शेतजमीन आम्हाला दानपत्र म्हणून करून दिली. आम्ही त्याला शब्द दिला होता की या 6 महिन्यामध्ये या ठिकाणी एक चांगला प्रोजेक्ट निर्माण करून आम्ही या दाभडी गावात, या गावातील प्रत्येक तरुण माणसाला रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. त्याचं ते स्वप्न पूर्ण करणार होतो. फक्त खंत एवढीच आहे की आज यशवंत आपल्यासोबत नाहीये. आत्महत्या केली त्यानं. त्याच्या ईश्वर त्याच्या आत्म्याला शांती देवो. गजानन गजानन. आज त्या महान तपस्वी माणसाचा अर्धाकृती पुतळा आणि आपल्या दुग्ध प्रक्रिया प्रोजेक्टचं भूमिपूजन या ठिकाणी आपण आज करणार आहोत. आणि मी अभिवचन देतो आपल्या सर्वांना, या 6 महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण करून हे काम सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. मला वाटतं यशवंत जामकराला तीच माझी खरी आदरांजली असेल. आता भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय.
या मातीत माझ्या वडिलांचाच जीव नव्हता तर माझाही आहे आणि राहणार. खोटी दानपत्र लिहून घेता, वेगळी साथ चढवता या गावकऱ्यासमोर. अरे अशा कित्येक शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या या विनायकरावांनी. याची संपूर्ण माहिती आहे मला. शेतकऱ्यांना खोट्या रकमा देऊन त्यांच्याकडून जमीन हडप करून त्यांना लुटता. हे मस्तवाल राजकारण चालवलं तुम्ही राजकारणी लोकांनी. आज तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करतो. ऊन, वारा, पाऊस हे सर्वांनाच आहे, पण शेतकऱ्याची खरी कोंडी तर तुम्ही लोक करता. आज शासनाच्या किती योजना तुम्ही शेतकऱ्यांना पोहोचवता, संपूर्ण पैसा लाटताय तुम्ही. नुकसान भरपाईचा 80 रुपये जाते. एक शेतकरी तर उपाशी मरमरून चक्रा मारून मारून मेला, पण त्याला एक रुपया सुद्धा मिळू दिला नाही तुम्ही. माझ्या वडिलांसारख्या असंख्य शेतकऱ्यांना मी न्याय मिळवून देणार. मला सगळं माहीत झालं. त्या दिवशी तुम्ही माझ्या वडिलांना अपमानित केलं, मामूली रक्कम देऊन हे शेत लाटलं, पण मी आता तुमचा हिशोब चुकता करणार विनायकराव.
कृष्ण, मी त्या यशवंताचाही गुन्हेगार आहे. मी अपमानित केलं होतं त्याला, पण तो आत्महत्या करेल असं वाटलं नव्हतं. मी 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 फसवलो त्याला. त्याची जमीन मी दानपत्र करून घेतली, खोटे कागदपत्र मी तयार केले. मान्य आहे मला, मी अपमान केलं त्याचा. पण कृष्णा, आता माफ कर मला. कृष्णा, माफ कर मला, माफ कर, माफ कर, माफ कर.
विनायकराव, चला आता तुमचा खेळ संपलाय, चला हे घ्या रे.
हे भूमिपुत्रांनो, रयतेच्या अन्नदात्या धरतीपुत्रांनो, जेव्हा केव्हा या भूतलावर आसमानी कहर बरसेल, निसर्गाचा प्रकोप उभार घेऊन जनसामान्यांचे व शेतकऱ्यांचे जीवन नकोसे करेल, तेव्हा तेव्हा हे रयतेच्या राजा, तू गोवर्धन होऊन तर कधी भगीरथाचा वसा घेऊन खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा हो व आत्मविश्वास ठेव, कारण मानवी जीवन अमूल्य आहे. पोशिंदा वाचेल तरच जग वाचेल. विसरू नकोस, ही पृथ्वी शेतकऱ्यांच्या नांगरावरच विराजमान आहे.
आग आग चोहीकडे काही सुचे नाही, दाह दाह अंगाची झाली लाही लाही. आग आग चोहीकडे काही सुचे नाही, दाह दाह अंगाची झाली लाही लाही. कासावीस जीव होई वाट कुठे नाही, सर्वांगी जळजळ ही दाह दिशा दाही. जीवन भर लढलो मी.